नमस्कार, नवीन अपडेट 2025 rajesh या चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे आणि आजचा आपला व्हिडिओ आहे लाडकी बहीण योजनेबद्दल. तर लाडकी बहीण योजनेचा दोन्ही हप्ते फेब्रुवारी आणि मार्च असे दोन्ही महिन्यांचे हप्ते आपल्याला 5 मार्चपासून ते 8 मार्चपर्यंत महिला दिनानिमित्त सरकारने दोन्ही महिन्याचे हप्ते आपल्याला देण्यात येणार आहे. 5 मार्चपासूनच आपल्याला उद्यापासूनच हे हप्ते खात्यात जमा होतील, त्याबद्दलच आजची अपडेट आहे. मी मागील व्हिडिओमध्ये सांगितलं होतं आपल्याला की महिला दिनानिमित्त हा हप्ता येऊ शकतो, तर तो अंदाज आपला खरा ठरला आणि आपल्याला फेब्रुवारी आणि मार्च अशा दोन्ही महिन्यांचे आपल्याला 3,000 रुपये उद्या 5 मार्चपासून आपल्या खात्यात जमा होतील, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी दिली आहे. आज त्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले आहे की दोन्ही महिन्यांचे हप्ते आपल्याला 8 मार्चपर्यंत सर्वांच्या खात्यात जमा होतील.